भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय रुग्णालय घाटी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलेच्या माध्यमातून आपली कला सादर करून जयंतीची शोभा वाढवली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
Ready sir.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती आपण भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये साजरी करत आहोत आणि त्यानिमित्तानं मी या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, कर्करोग रुग्णालय एस एस बी आणि पैठण येथील जे ग्रामीण रुग्णालय यांच्या वतीनं मी सर्व जनतेला, या संस्थेच्या सर्व कर्मचारी, डॉक्टर, नर्स नर्स तंत्रज्ञ या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहे, जे या समाजाला पोषक आहे व पन्नास वर्षाच्या नंतरही हे विचार कसे समाजासाठी उपयुक्त आहेत याची जाणीव आपण सर्वांनी ठेवावी आणि बाबासाहेबांचे विचार अनुकरण करून आपण पुढे वाटचाल करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि बाबासाहेबांना परत एकदा बाबासाहेबांच्या या जयंतीनिमित्त सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.